<laughs> फरशी पुसायचं काम चालू आहे तिचं. किचन पुसून आले, थांबा तुम्हाला दाखवते आता तिने काय काय केलं. किचन पुसून आले हो का, किचन मस्तपैकी सगळं. मधली रूम पुसली का? मधली रूम पण पुसून झाली, पण डाग नाही निघलं बाबे, नीलपेंट नाही निघले होय. बरं, आता तिचं पुसायचं चाललंय. माझं स्टोरूम काढायचं चाललं होतं सगळं झाडायचं ही. अनुष्काचं चाललं हो का, स्टोरूममध्ये लगेच एवढा केर निघला. सगळी व्यवस्थित लावली अशी, सगळं ठेवलं ह्याच्यात. आतलंही जागा आहे तशी हो का, जसा जिना चालू होतो ना तशी अशी पूर्ण जागा आहे, त्यात सगळं आपलं सामान असं पूर्णपणे बसतं. तर बॉक्स आता संपत आलेत, एवढे बॉक्स राहिले तर इथं. आणि अनुचं चाललंय कपडे आवरायचं, दमून जाचीन कपडे आवरून आवरून अनुष्का. चाललंय तिचं कपाट आवरायचं. चलू द्या, माझं चाललंय केर काढायचं, चिवा घेते पुसून. तर असं आमचं चाललंय मस्तपैकी नियोजन. बाहेर भरपूर असं ऊन पडलंय या चांगलं. आपलं काम 2-3 दिवस झालं बंदच आहे या. आता एकदा चालू झालं म्हणजे पूर्णच होईल बघा, कारण
आता देत नव्हतो बस.
बरं मी पुसते राहू दे. चालले असं मस्तपैकी. का असली झाडं आणायच्यात आपल्याला, 10 मागवलेत इथं. त्यांना काय अजून आले नाही, दिवाळीला गेलेले. हे मोठी मोठी 10 झाडं मागवलेत. डायरेक्ट गार्डन तयार होतं आहे. आणि ही नारळाची झाडं तिकडं टँककडं लावायच्यात म्हणून राहिलेली, जरा दुरुस्त करायचं आहे टँक, आणि मग त्याच्यावरती ही झाडं लावून टाकायच्यात नारळाची.
मी एक करणार आहे या. मी एक आता करणार आहे या. सांग का रंग.
हां, रांगोळी काढणार आहे. बरं चला तर चाललंय असं आमचं मस्तपैकी नियोजन.
मी
आज काय एवढं काम नाही, पॅकिंग नाही, आज रविवार आहे त्याच्यामुळं कुरिअरचं ह्याचं तर घर आवरावं म्हटलं स्वच्छ जरा.
सारखं सारखं सारखं
हां, आता काय तुझं
रांगोळी काढते मस्त पैकी.
रांगोळी काढते होय मस्तपैकी, वर काढ. वरची रूम आवरायची आहे आपलं सगळं माठ वगैरे आता मोकळं झाल्यात लोणच्याचं, सगळं खाली आणून धुवून ठेवायच्यात इथं सगळं सामान काढून एकदा रूम धुवून घ्यायची आहे. आणि झोपायला वरच करायचं आहे आम्हाला, वरती भारी वाटतं जरा, तर वरती स्वच्छ झोपायला रूम तयार करायची आहे.
वरती झोपल्यावर लय भारी झोप लागते.
हो, अनुष्काला ह्यांना लय आवडतं वरती झोपायला, है ना अनु? आता जे जे कपडे लागत नाहीत अनुष्का ते एका पिशवीत भरून ठेव. आता शाळा भरली आहे, जास्त कपडे घालायला लागत नाहीत, त्याच्यामुळं जी आहेत का नाही हो का मरणाचा ढीग आहे नुसता, जी जी लागत नाही ते एका पिशवीत भरून खालच्या ह्याच्यात ठेव, तिची एक आणि तुझी एक.
हो.
आणि जी मेन मेन लागतात आपली शाळेत आल्यानंतर घालायला नाही ड्रेस ही वर ठेव फक्त, बाकीचं दे ठेवून. तर चाललंय असं आवरायचं, असू देत. बाय सगळ्यांना अजून जेवण करायचं आहे.
ते गेले कामावरती आणि आम्ही घेतले कामावरायला. आपलं म्हणजे सगळं बाकीचं झालं, आपलं स्वयंपाक, धुणं, भांडी हे सगळं काम झाले. पोरींचे जेवणं पण झालं इथं. मी जेवायची राहिली आहे, पण अगोदर ती काढली स्टोरूम, सगळं काढून झाडून घेतलं, परत सगळं व्यवस्थित लावलं. फरशी स्वच्छ एकदा पुसून घ्यायची, झालं काम. चिवडा बनवायचा आहे मला, पण त्याला मिरच्या आणि कोथिंबीरच नाही, त्याच्यासाठी मंडईला. आता आज रविवार आहे, उद्या सोमवारचा असतो गावात बाजार. 2 कोथिंबीरच्या पेंड्या आणि मिरच्या आणल्या अर्धा किलो. मग बाकीचं सगळं सामान आहे माझ्याकडे चिवड्याचं. आधी 2च किलो केलता, आत्ता 2 किलोचा करायचं. आमच्या सगळ्यात जास्त म्हणलं तर चिवडा लय लागतो, चिवडा लय लागतो खायला, त्यांना आवडतो चिवडा, बाकीचं दुसरं काय नाही एवढं. असू दे तर बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ आणि आमची स्वच्छता कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चिमणीचं काम कसं वाटलं, काय वाटलं सांगा. हां बाय.
बाय.
चालली आता रांगोळी काढायची.